बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी येथील पंचमगल्ली भागात 29 डिसेंबर 2023 रोजी घरफोडी झाली होती. या घरफोडीत 3 लाख रुपये चोरीला गेले होते. या प्रकरणी कुंडलवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घरफोडी प्रकरणात 3 लाख रुपये चोरीला गेले असता कुंडलवाडी पोलिसांनी फिर्यादीवरून 80 हजार रुपये दिले अशी तक्रार केली आहे. 80 हजार रुपये मिळाले असून उर्वरित रक्कम व सोने दिले नाही. उर्वरित रक्कम मिळवण्यासाठी फिर्यादी दुर्गा दमकोडवार यांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार केली आहे. निवेदनात अर्जानुसार नमूद केले आहे की शहरातील पोचमगल्ली भागातील दुर्गा दमकोडवार या घरी नसताना शुक्रवारी 29 डिसेंबर रोजी घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातील 5 तोळे सोने व 1 लाख रुपये असे 3 लाख रुपये ऐवज रक्कम चोरली होती. एकंदरीत प्रश्न असा होतो की दुर्गाबाईकडे असलेले 80 हजार रोख व चांदीचे दागिने त्यात 26 डिसेंबर 2023 रोजी बाहेरगावी जात असताना सद्दाम हुसेन मेहबूब शेख यांच्याकडे सुरक्षेच्या दृष्टीने ठेवले होते अशी माहिती मिळाली. तर त्यांच्या घरात दागिने व रक्कम होती का, मग ते चोरली गेली का, असा प्रश्न जनसामान्यातून उपस्थित केला जात आहे. तरी दुर्गा दामकोडवार यांच्या तक्रारीवरून पोलीस तपास करीत आहे, पण चोर सापडत नाही. रिकव्हरी नाही तर फिर्यादीत 80 हजार देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिलेला अर्ज व आरोप खोटे असा खुलासा सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित कासले यांनी केला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे देखील उपस्थित होते. Nagorao Lolopad, AIN News, Nanded.